कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध असल्यानं सोहेल आणि अजीज बागवान या पितापुत्रांच्या आग्रहाखातर दिलावर जमादार यांनी फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केली. बारा टक्के परताव्याचं आमिष दाखवणाऱ्या बागवान यांनी जमादार यांची पंचेचाळीस लाखांची फसवणूक केली. या प्रकरणी पोलिसांकडून दाद मिळेना म्हणून जमादार यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. न्यायालयानं आदेश दिल्यानंतर अखेर लक्ष्मीपुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय असं दिलावर जमादार यांनी सांगितलं. Kolhapur आतील राजारामपुरी दुसऱ्या गल्लीत दिलावर जमादार राहतात. सोहेल बागवान आणि अजित बागवान यांच्याशी त्यांचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यातूनच बागवान पिता पुत्रांनी दिलावर जमादार यांना आर्थिक गुंतवणुकीसाठी प्रवृत्त केलं. बारा टक्के परतावा देतो असं सांगणाऱ्या बागवान पिता पुत्रांकडं जमादार यांनी पंचेचाळीस लाखांची गुंतवणूक केली. सुरुवातीचे सहा महिने बारा टक्क्यानं परतावा मिळाला, पण त्यानंतर सोहेल बागवान आणि अजित बागवान यांनी फॉरेक्समध्ये नुकसान झाल्याचं सांगत गुंतवणुकीची रक्कम देण्यास टाळाटाळ केली. जमादार यांनी तगादा लावल्यावर त्यांना धनादेश मिळाले, पण बागवान यांच्या खात्यावर रक्कम नसल्यानं ते धनादेश वटले नाहीत. त्यामुळं सोहेल बागवान, अजीज बागवान आणि समीर कोटभागे यांनी आपली फसवणूक केल्याचं जमादार यांच्या लक्षात आलं. या प्रकरणी त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाशी वारंवार संपर्क साधला, पण गुन्हा दाखल झाला नाही. त्यानंतर त्यांनी वकील गोविंद शिंदे यांच्यामार्फत न्यायालयात अर्ज दाखल केला. न्यायालयानं दिलावर जमादार यांची तक्रार घेण्याचे आदेश पोलिसांना दिले. त्यानंतर लक्ष्मीपुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याचं दिलावर जमादार यांनी सांगितलं. दरम्यान Kolhapur जिल्ह्यातील आर्थिक फसवणुकीच्या अनेक गुन्ह्यांमध्ये पोलीस चालढकल करत असल्याचा अनुभव अनेक तक्रारदारांना येत असून आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचा कारभारही संशयास्पद आहे.